गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी ही दोन्ही पदे एकत्रित करून सदर पदाचे नामविधान ग्रामपंचायत अधिकारी म्हणून झाल्याबद्दल पंचायत समितीकडील महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनच्या सर्व ग्रामसेवक सदस्यांनी पंचायत समिती हातकलंगले येथे आनंद उत्सव साजरा केला. यावेळी गटविकास अधिकारी शबाना मोकाशी, विस्तार अधिकारी NR Ramanna, AS Katare, उपअभियंता अमित पाटील यांच्यासह युनियनचे पदाधिकारी उपस्थित होते. गेली 25 वर्षे ग्रामसेवक युनियनच्या वतीने शासन दरबारी ग्रामपंचायत अधिकारी म्हणून नामविधान व्हावं अशी मागणी जोर धरू लागली होती. यासाठी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष बाबासाहेब कापसे, तालुका अध्यक्ष राजेंद्र मगदूम, तालुका सचिव सुनील खांडेकर, राज्य काउन्सिलर प्रमोद मुसळे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला होता. शासन दरबारी ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी ही दोन्ही पदे एकत्रित करून सदर पदाचे नूतन नामविधान ग्रामपंचायत अधिकारी म्हणून करण्यात आलं. सदरचा आदेश दिनांक 23 सप्टेंबर रोजी पारित करण्यात आला आहे. यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांच्यासह प्रशासकीय अधिकारी यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. या झालेल्या शासन निर्णयाचे महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनच्या वतीने बुधवारी दुपारी फटाक्यांची आतिषबाजीसह गुलालाची उधळण करत पेढे वाटून घोषणा देत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी तालुकाध्यक्ष राजेंद्र मगदूम, संजय मस्के, शशिकांत कांबळे, अनिल भारमल, धनाजी शिंदे, कविता बाबर, अनुपमा सिद्धनाळे, वासंती कुलकर्णी यांच्यासह युनियनचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. एम मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परीट.